नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रविवारला पर्व 14वे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी झुल्यासाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता लोखंडी कूलर 4 फूटसाठी राहील. चौथ्या क्रमांकावर 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रविवारला पर्व 14वे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण आठ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत ऋषिकेश रासेकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता लोखंडी झुल्यासाठी राहील. अंकिता एटे, ग्राहक क्रमांक 68416, राहणार शिंदोला, लोखंडी झुल्याचे विजेते. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. लोभाबाई कुमरे, ग्राहक क्रमांक 65713, राहणार आटमुर्डी, 4 बाय 6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता लोखंडी कूलर 4 फूटसाठी राहील.
कविता संजय एरमे, ग्राहक क्रमांक 68596, राहणार कोटोडा, लोखंडी कूलर 4 फूटचे विजेते. चौथ्या क्रमांकावर 2 बाय 3 कॉम्प्युटर टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. शिवांश कलबडे, ग्राहक क्रमांक 67990, राहणार टेंभा, 2 बाय 3 कॉम्प्युटर टेबलचे पहिले विजेते. चैतन्य शेंडे, ग्राहक क्रमांक 63581, राहणार कुंभा, 2 बाय 3 कॉम्प्युटर टेबलचे दुसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. मालू घोटमारे, ग्राहक क्रमांक 68124, राहणार नायगाव, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. मंजुषा नितीन आत्राम, ग्राहक क्रमांक 65238, राहणार रेंगाबोडी, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. रोहित अंकुश झाडे, ग्राहक क्रमांक 67348, राहणार राजूर, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रविवारला पर्व 14वे मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण आठ ग्राहक विजेते झालेले असून व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वेचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.